Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई, माझ्यासोबत आहे माझी सहकारी हर्षदा परब. एक महत्वाची ब्रेकिंग घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. अगदी काही वेळापूर्वी हर्षदानी मनसे आणि ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंचं नेमकं काय ठरलेलं आहे, कसा मनसेचा प्रस्ताव हा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेला आहे, या संदर्भातला एक लाईव्ह केलेलं होतं. मात्र आता आणखीन एक महत्वाची अपडेट येते, ती म्हणजे काही वेळापूर्वीच संजय राऊत आणि मनसेतर्फे संदीप देशपांडे या दोघांनी एक्सवर पोस्ट केलेली आहे आणि Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्रित पहिलंच पत्र त्यांनी पोस्ट केलेलं आहे. या पत्रातून Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांनी नेमकी कुणाला साथ घातलेली आहे, काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये, काय आहे काय हे पत्र जे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचं पहिलं संयुक्त पत्र आहे, या संदर्भात आम्ही या लाईव्ह मधून माहिती देणार आहोत. आणि अर्थातच या पत्राद्वारे काय संदेश देण्याचा प्रयत्न हे दोन्ही ठाकरे बंधू करतायत याचाही आढावा आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून घ्यायचा आहे. या संदर्भातल्या काही रिॲक्शन्सही आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि मला प्रेक्षकांनाही विचारायचं आहे की तुम्हाला नेमकं काय वाटतं, Raj Thackeray उद्धव ठाकरे यांनी एकत्रितरित्या विजयी मेळावा साजरा करणं, Raj Thackeray उद्धव ठाकरे यांनी एकत्रित असं जाहीर पत्र काढणं हे त्यांच्या एकीकडे वाटचाल आहे का? तुम्हाला काय वाटतं हे व्यक्त व्हा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही विचारा. या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या कमेंट्सही आम्ही नक्की वाचून दाखवणार आहोत. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊयात नेमकं काय आहे या पत्रामध्ये आणि त्यानंतर या अनुषंगानं आपण चर्चा करूयात. तर हे संयुक्त पत्र आहे जे संदीप देशपांडे आणि संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट केलंय. खरं तर आजही जेव्हा हे पत्र टाकण्यात आलं सोशल मीडियावर तर त्यामध्ये पुढाकार होता संजय राऊतांचाच. बाराच्या दरम्यान त्यांनी हे पत्र टाकलं आणि त्यानंतर सुमारे साडेबाराच्या सुमारास संदीप देशपांडेंनी हे संयुक्त पत्र पोस्ट केलेलं आहे आणि पाच तारखेच्या विजयी मेळाव्याचं निमंत्रण देणारे हे पत्र आहे. आता ही साथ कुणाला घातली आहे Raj Thackeray उद्धव ठाकरेंनी, तर संपूर्ण मराठी जनांना उद्देशून लिहिलेलं हे पत्र आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सरकारला तुम्ही मराठी जनांनी नमावलं. कोणी नमवलं सरकारला? तर मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे, अशा आशयाचे हे पत्र आहे. तुम्हाला स्क्रीनवर हे पत्र दिसत असेल तर मी तुम्हाला हे पत्र वाचून दाखवते काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये, हे आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. खूप इंटरेस्टिंग असं पत्र आहे आणि आपल्याला अगदी सुरुवातीला दिसतोय तो महाराष्ट्राचा नकाशा आहे, त्याच्या खाली लिहिलेला आहे आवाज मराठीचा आणि त्याखाली सगळ्या या पत्राचा मुख्य जो गाभा आहे तो असा आहे, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो नमवलं. कोणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं.
आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. आपले नम्र Raj Thackeray, Uddhav Thackeray. हे अतिशय महत्वाचं आहे. याआधी आपण कधीही Raj Thackeray, Uddhav Thackeray यांना एकत्र अशा रीतीनं एका बॅनरवर पाहिलं असेल किंवा कार्यकर्त्यांनी अशा रीतीनं दोघांना एकत्र शुभेच्छा दिल्या असतील, मात्र अशा रीतीनं दोघांनी संयुक्त पत्र काढण्याची पहिलीच वेळ आहे आणि त्यामुळे हे विशेष पत्र आहे आणि त्याखाली वेळ आणि दिनांक लिहिण्यात आलेला आहे. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस, N S C I dome Worli, सकाळी दहा वाजता असं या मेळाव्याचं टायमिंग आहे. आणि अर्थात या संदर्भात आपण मगाशी बोललेलो होतो की कशा रीतीनं राज ठाकरेंचं म्हणणं होतं की आपण डोममध्ये हा सोहळा करावा आणि उद्धव ठाकरेंचा हट्ट होता की कुठेतरी शिवतीर्थावर हा सोहळा व्हावा, शिवाजी मैदानामध्ये, शिवाजी पार्कात हा सोहळा व्हावा. मात्र अर्थातच संजय राऊतांनीच असं म्हटलं की सरकार काही त्याला परमिशन देणार नव्हतं आणि त्यामुळेच आम्ही जो काही राज ठाकरेंनी प्रस्ताव दिला होता तो स्वीकारला आणि अखेर वरळीच्या डोममध्ये हा सोहळा पार पडतोय. त्यामुळे या सोहळ्याला आगळं वेगळं महत्व आहे. दोन बंधूंनी आता संपूर्ण मराठी जनांना आवाहन केलंय आणि अर्थात परवाच Raj Thackeray खरं तर हर्षदा बोललेले होते की जर ते आंदोलन झालं असतं तर न भूतो न भविष्यती असं ते आंदोलन झालं असतं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखं एक भव्य दिव्य आंदोलन झालं असतं. आता जेव्हा हा विजयी मेळावा होतोय सरकारनं हिंदी सक्तीबाबतचा जी आर मागे घेतल्यानंतरचा, तर त्या मेळाव्यालाही तितक्याच मोठ्या संख्येनं मराठी जनांनी जमावं असं आवाहन करण्यात येत आहे. किती महत्वाचं हे पत्र आहे, काय वैशिष्ट्य वाटतं तुला या पत्राचे?
या पत्राचं वैशिष्ट्य आणि हे पत्र किती महत्वाचं आहे याच्याबद्दल आपण बोलूच, पण जो आपण एक पोल टाकलेला आहे त्याची पण प्रेक्षकांना आठवण करून देऊयात. ते म्हणजे राज उद्धव ठाकरेंच्या एकीचे हे संकेत आहेत असं तुम्हाला वाटतं का? तुमचं पोलमध्ये तुमचं मत तर नोंदवाच, पण कमेंट सुद्धा सविस्तर करा, कारण त्याच्यावरूनच अनेक गोष्टींची कल्पना येत असते. लोकांच्या मनात, सर्वसामान्यांच्या मनात काय आहे याच्याबद्दलची कल्पना आम्हालाही त्या माध्यमातून येत असते. तर दोन म्हणजे ठिकाणी हे जे पत्र आहे ते समोर आलेले आहे. एक तर संदीप देशपांडे आणि दुसरे आहेत संजय राऊत. आणि जसं तू म्हटलीस त्याप्रमाणे संजय राऊतांनी जे पत्र पहिल्यांदा ट्विट केलं होतं तर तिथं त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं होतं. संदीप देशपांडेंनी जेव्हा पत्र ट्विट केलेलं आहे त्यात त्यांनी म्हटलेलं आहे आवाज मराठी माणसाचा, आणि या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे आवाज मराठीचा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तीन वेगवेगळ्या गोष्टी या अशा पद्धतीनं आपल्या समोर अगदी सुरुवातीलाच येतात. आवाज मराठी माणसाचा, आणि याच पत्रामध्ये या मराठी माणसांच्या संदर्भातच उल्लेख करण्यात आलेला आहे. जसं तू पण वाचून दाखवलंस त्यामध्ये काही जे महत्त्वाचे उल्लेख आहेत ते मराठी लोकांच्या मती संदर्भात आहेत, मराठी जनांच्या संदर्भात आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे ते म्हणजे की सरकारला नमवलं का, तर हो नमवलं आणि मराठी जनांनी नमवलेलं आहे, मराठी जनांनी नमवलेलं आहे, मराठी माणसांना नमवलेलं आहे. ही गोष्ट इथं हायलाईट करण्यात आलेली आहे. ही गोष्ट म्हणजे इथं आपल्याला लिहि सांगितली पाहिजे. पण त्याचबरोबर आम्ही फक्त तुमच्या वतीनं संघर्ष करत होतो असं म्हणणं ही एक मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. तुमच्या वतीनं आम्ही पक्ष म्हणून संघर्ष करत होतो, आम्ही म्हणजे दोन्ही नेते एकत्र येऊन हा संघर्ष करत होतोय. एक प्रकारे आपण म्हणूयात की आज तागायत जेव्हा जेव्हा काही गोष्टी केल्या जातात तर त्याचं क्रेडिट घेण्यावरचा भर असतो. म्हणजे लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली किंवा मग कशा पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या योजना आणतो, सर्वसामान्यांसाठीच्या या योजना आहेत हे सांगण्यावरचा भर सरकारमधले मंत्री किंवा नेते देतात. अगदी काही दिवसांपूर्वी बबनराव लोणीकरांचं जे विधा वक्तव्य होतं ते ऐकलंस तर तुला याच्याबद्दलची कल्पना किंवा प्रेक्षकांना सुद्धा याच्याबद्दलची कल्पना असेल. आणि आता इथं मात्र हा जो संघर्ष आहे विशेषत्वानं जर आपण पाहिलं तर एकी करण्याचं काम किंवा या संदर्भामध्ये सातत्यानं बोलण्याचं, प्रतिक्रिया देण्याचं काम हे मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडनं झालं होतं. पण तरी सुद्धा मराठी जनांची एकजूट म्हणून ही गोष्ट घडलेली आहे हे सांगून एक प्रकारे सर्वसामान्यांना हा मोठेपणा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. आणि अर्थात ही गोष्ट तितकीच खरी आहे ते म्हणजे की राजकारण म्हणण्यापेक्षा मराठी माणूस किंवा मराठी मतं आणि मराठी भाषा या दृष्टीनं हा निर्णय घे घ्यावा लागलेला आहे सरकारला, तो म्हणजे जी आर तात्पुरता स्थगित किंवा रद्द करण्याचा. आणि हीच गोष्ट इथं या माध्यमातून हायलाईट केलेली आहे. आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे की आनंद साजरा करायला या, आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत. सर्वसामान्यांना आम्ही म्हणजे विजय मेळावा कोणाचा, तर आपण म्हणजे माध्यमांकडनं ज्या पद्धतीनं विजय मेळावा च्या संदर्भामध्ये बातमी दिली जात होती तेव्हा सुद्धा ठाकरेंची शिवसेना आणि मनसे काय स्टँड घेणार याच्याकडे लक्ष होतं. पण जेव्हा त्यांनी हा स्टँड घेतलेला आहे, एकत्र येऊन हा मेळावा साजरा करण्याच्या संदर्भामधला निर्णय घेतलेला आहे, त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही फक्त आयोजक आहोत, हे साजरं करण्याची जबाबदारी किंवा हे जे काही आहे याचं सेलिब्रेशन करणं हे तुमचं आहे आणि तुमचं सेलिब्रेशन असल्यामुळे आम्ही फक्त निव्वळ आयोजक म्हणून इथं असणार आहोत असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण विजय मेळावा दोन पक्षांचा, दोन नेत्यांचा, त्यातही दोन ठाकरे बंधूंचा विजय मेळावा याच्याकडे पाहत असताना भाषणं होतील, काही महत्त्वाच्या गोष्टी इथं शेअर केल्या जातील, दोन्ही ठाकरे एका प्लॅटफॉर्मवर येतील हे पाहायला मिळतंय. पण प्रत्यक्ष इथे सर्वसामान्यांना च्या दृष्टीनं केलेलं हे आवाहन आहे, म्हणजे निमंत्रण तुम्हाला देतोय असा मोठेपणा इथं घेतलेला नाहीये, तर एक प्रकारे आम्ही आयोजक आहोत आणि तुम्हाला सेलिब्रेशनसाठी यायचंय असं म्हणून मराठी माणसांना आणखीन किती जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो इथं या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पण या पत्रातली सगळ्यात महत्त्वाची मोठी गोष्ट कुठली असेल तर या पत्राखाली लिहिलेलं आपले नम्र Raj Thackeray आणि uddhav thackeray.
पत्र कुणी लिहिलं, कुठून आलं, कुणी तयार केलं याही पेक्षा महत्वाचं आहे ते म्हणजे की संजय राऊतांकडनं हे पहिलं पत्र आलं होतं. आता वास्तविक पाहता जेव्हा मित्रपक्ष असतात त्यांच्याकडनं येणारे जे लेटर्स असतात त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांच्या पक्षाचं नाव किंवा त्यांच्या नेत्याचं नाव हे पहिलं असतं किंवा त्याची नेत्याची सही ही पहिली असते आणि दुसऱ्या पक्षाच्या नेत्याकडनं किंवा जेव्हा दुसऱ्या पक्षाची कडनं पत्र येतं तेव्हा त्यांच्या नेत्याची सही पहिली असते. पण इथं दोन्ही पत्रांमध्ये राज ठाकरेंचा उल्लेख जो आहे तो अगदी सुरुवातीला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच्यानंतर uddhav thackeray, एक प्रकारे मोठा भाऊ छोटा भाऊच्या ज्या संदर्भामध्ये गोष्टी घडल्या होत्या, कारण याला सुद्धा एक महत्व आहे.
खूप महत्वाचं आहे.
आतापर्यंत जेव्हा जेव्हा टीका झाली किंवा Raj Thackeray उद्धव ठाकरे येतील याच्याबद्दल बोललं गेलं तेव्हा हा जुना इतिहास, राज ठाकरेंचा झालेला अपमान, राज ठाकरेंना दिली गेलेली वागणूक, ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी प्रस्ताव ठेवला होता, प्रस्ताव दिल्यानंतर सुद्धा त्याच्यावर कुठलाही रिप्लाय आला नव्हता, याच्याबद्दलची झालेली जी वक्तव्य असतील किंवा याच्यावरनं झालेल्या ज्या गोष्टी असतील त्या अनुषंगानं जर विचार केला तर एक प्रकारे Raj Thackeray आणि uddhav thackeray, तर राज ठाकरेंचं हे पहिलं नाव येत असतानाच कुठेतरी हा मोठेपणा किंवा हे महत्व राज ठाकरेंना इथं दिलं गेल्याचं आणि ते स्वीकारलं गेल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. मोठं कोण आणि छोटं कोण तसं बघायला गेलं तर शिवसेनाचा म्हणजे शिवसेनेचा जन्म हा आधी आणि मनसेचा जन्म हा नंतर, असं असताना सुद्धा मराठी माणसांसाठी आणि मराठी च्या मुद्द्यासाठी किंवा मराठी भाषेसाठी जेव्हा एकत्र येत आहेत हे दोन नेते तेव्हा हा मोठेपणा छोटेपणा त्यांनी लक्षात घेतलेला नाहीये. म्हणजे लोकांना निमंत्रण देत असताना सुद्धा त्यांनी हा मोठेपणा जो आहे तो स्वतःकडे ठेवलेला नाहीये. आणि इथं अशा पद्धतीनं जेव्हा या सगळ्याच्या संदर्भामध्ये आयोजक जरी आपण असलो तरी सुद्धा याच्यामधला मोठेपणा सुद्धा आपण घेतलेला नाहीये. आणि Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांची नावं दिली आणि त्यातही राज ठाकरेंचं नाव पहिलं दिलेलं आहे. आणि संजय राऊतांकडनं खरं तर हे पत्र पहिल्यांदा ट्विट झाल्यामुळे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की राज ठाकरेंना अधिक महत्व दिलं गेलेलं आहे, त्यांचं पहिलं नाव दिलं गेलेलं आहे. ही जी चिंता होती ती मनसेच्या नेत्यांची होती जेव्हा Raj Thackeray उद्धव ठाकरे यांच्या एकीच्या संदर्भामध्ये बोललं जात होतं, तर म्हणजे तशा पद्धतीचं सेम प्लॅटफॉर्म आपण म्हणूयात की एकाच पातळीवर येऊन किंवा सम पद्धतीने या गोष्टी घडतील का याची चिंता आजही ठाकरेंच्या आणि मनसेच्या नेत्यांना आहे आणि ती असणारच आहे. तर त्या दृष्टीनं विचार करता कुठेतरी ऍडजस्ट केलं जाऊ शकतं किंवा करता येईल आणि जिथं कुठे ऍडजस्ट करता येईल तिथं अशा पद्धतीनं केलं जायला हवं, ही गोष्ट इथं आपल्याला पाहायला मिळते. पण त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा जो आपण इथं सांगितला पाहिजे ते म्हणजे की या पत्रामध्ये केशरी रंगामध्ये महाराष्ट्राचा नकाशा आपल्याला पाहायला मिळतो आहे, त्याचबरोबर केशरी रंगामध्ये Raj Thackeray आणि uddhav thackeray ही नावं आपल्याला लिहायला पाहायला मिळत आहेत आणि बाकीचा सगळाच्या सगळा मजकूर हा हिरव्या रंगामध्ये आहे. मी मगाशी सुद्धा जेव्हा आपण ब्रेकिंग बातमी घेत होतो तेव्हा याच्याबद्दलचा उल्लेख केला होता. पक्षाच्या दृष्टीने विचार केला तर पक्षाची स्वतःची एक ओळख असते आणि या ओळखीच्या दृष्टीने विचार केला तर केशरी रंग, ठाकरेंची शिवसेना असेल किंवा मनसे असेल, केशरी रंगातनं मजकूर लिहिण्यावर भर देतात. पण इथं त्यांनी आवर्जून हिंदीचा म्हणजे हिंदी हिरव्या रंगाचा उल्लेख केलेला आहे, भाषेचा म्हणजे टाईप जे केलेलं आहे ते त्याच्यामध्ये हिरव्या रंगाचा उल्लेख केलेला आहे आणि हा हिरवा आणि केशरी हा जो रंग आहे तो भाजपचा रंग आहे. आता त्याच्यात हिरव्या रंगाची छटा हा एक वेगळा मुद्दा असू शकतो, पण तरी सुद्धा अशा पद्धतीनं महत्त्वाच्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी केशरी रंगामध्ये केलेल्या आहेत आणि हिरव्या म्हणजे रंगामध्ये ह्या जो मजकूर आहे तो लिहिलेला आहे. वास्तविक थोडंसं मला सांगायचं आहे ते म्हणजे की मराठीचा हा मुद्दा आहे त्या दृष्टीनं किंवा मराठी माणसाचा मुद्दा आहे जो इथं आपल्याला पाहायला मिळतोय त्या दृष्टीनं विचार करता केशरी रंगाचा वापर केला असता तरी काही हरकत नसती, कारण आतापर्यंत जेव्हा जेव्हा केशरी रंगाचा म्हणजे एक प्रकारे आपण म्हणूयात की या दोन्ही पक्षांकडनं केशरी रंगाला प्रचंड महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि अशातच जिथं म्हणजे सामनाच्या भाषेमध्ये पण जेव्हा आपण पाहिलं अगदी सुरुवातीला जे होते ते तेव्हा पण असे म्हणजे हिरवे फुटकार अशा पद्धतीचे शब्द वापरले गेलेले आहेत. पण मधल्या काळामध्ये शिवसेनेची भाषा, ठाकरेंच्या शिवसेनेची भाषा बदललेली आहे. एकीकडे मुस्लिम बहुल मतदारसंघ असलेल्या ठिकाणी सुद्धा ठाकरेंना मतदान झालेलं आहे आणि कसं भारत म्हणून आपण एक आहोत आणि कशी आपल्या आजोबांची भूमिका राहिलेली आहे म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंची भूमिका राहिलेली आहे, कशी बाळासाहेबांची भूमिका राहिलेली आहे आणि कशी शिवसेना म्हणून आपली भूमिका राहिलेली आहे हे सांगत असताना रंग या गोष्टीला सुद्धा एक प्रकारे कमी महत्त्व देऊन विचाराला महत्त्व देण्याची भूमिका ही सुद्धा शिवसेनेनं घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मनसेकडनं जर आपण पाहिलं त्यांची भूमिका हिंदुत्ववादाची राहिलेली आहे आणि हिंदुत्ववादातनं ते फारकत सुद्धा घेत नाहीये. असं असताना सुद्धा इथं हिरव्या रंगाचा वापर करणं ही एक मोठी आणि महत्त्वाची अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे असं मला म्हणायला हवं. एक जर आपण पाहिलं तर काँग्रेसनं आज जी प्रतिक्रिया दिली होती त्याच्यामध्ये उत्तर म्हणजे राज ठाकरेंच्या बद्दल बोलत असताना असं म्हटलं होतं ते म्हणजे की ते उत्तर भारत आणि दक्षिण भारत अशी त्यांची भूमिका आहे, पण आमच्या दृष्टीनं संपूर्ण भारत एक आहे. आणि जेव्हा राज ठाकरेंना सोबत घ्यायचं त्यावेळेस मग उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंना जे मुस्लिम मतदारांचं मतदान होतं तर त्याचा विचार कशा पद्धतीनं केला जाईल किंवा तो विचार होईल का, मग मुस्लिम मतदार रागावले जातील का, दूर लोटले जातील का, नकारात्मक भावना असेल का, अशी सुद्धा चर्चा राजकीय विश्लेषकांकडनं झाली होती. राज ठाकरेंनी स्वतःची भूमिका अगदी स्पष्ट ठेवलेली आहे, ती म्हणजे की महाराष्ट्राला भारताला आपलंच म्हणून स्वीकारणारा जो कोणी व्यक्ती आहे त्यांचा आम्ही स्वीकार करतो किंवा त्यांना बरोबर घेऊन जातो. ही भूमिका मनसेची सुद्धा आहे. पण अशा पद्धतीनं मनसे आणि शिवसेनेच्या एका लेटर हेडवर अशा हिरवा रंग येणं याला एक मला वाटतं की एक वेगळा कंगोर आहे. मला मला आत्ता या क्षणी जाणवतं ते म्हणजे की मी कदाचित तोकडी पडत असेल हे सगळं सांगण्यासाठी, अनेक राजकीय विश्लेषक याच्यावर नक्की आणि आवर्जून बोलतील आणि बोललं पाहिजे असं मला वाटतं.
अर्थात एक गोष्ट सांगितली पाहिजे, खरं तर मनसेकडनं, राज ठाकरेंकडनं एखादं पत्र जेव्हा जारी केलं जातं तेव्हा ते स्वतः त्याचं प्रूफ रीडिंग करतात किंवा ते स्वतः ते पत्र नजरेखालून घालतात आणि त्यानंतरच ते पत्र जाहीर केलं जातं. तर अशा रीतीने जेव्हा संयुक्त पत्र आलेलं आहे तेव्हा ते पत्राचा मायना नेमका कोणी लिहिलेला आहे, तो राज ठाकरेंनी लिहिलेला आहे का तो उद्धव ठाकरेंकडनं आलेला आहे आणि मग ते फायनली दोघांच्या सहमतीने ते पत्र आलंय. नेमकं काय घडलं हे जाणून घेणं खूप औत्सुक्याचं असणार आहे. मात्र हा सोहळा होतोय येत्या पाच तारखेला, तर त्या सोहळ्याचं ठिकाण हे देखील तितकंच महत्वाचं आहे. त्या संदर्भातही आपण बोललेलो आहे. याबाबत संजय राऊतांची सकाळी जी प्रतिक्रिया आली होती ती अशी होती, ते असं म्हणालेले होते की पाच जुलैला साधारण बारा ते साडेबारा दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल. आता कार्यक्रम पत्रिकेमध्ये जे निमंत्रण आहे मराठी जनांना दिलेलं, तर त्यामध्ये उल्लेख आहे दहा वाजताचा. अर्थात कार्यकर्त्यांनी वेळेमध्ये जमावं या दृष्टीने लिहिलेलं ते वेळ आहे आणि अर्थात कुठलाही जेव्हा मेळावा होतो तेव्हा थोडा आधीची आधीची वेळ दिली जाते. तर बारा साडेबाराला ऍक्च्युली हा सगळा मेळावा सुरू होईल आणि त्यानंतर संजय राऊत असं म्हणतात की मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच uddhav thackeray, Raj Thackeray उपस्थित राहतील, ठाकरे एकत्र येतील याविषयी आता शंका असण्याचे कारण नाही. पण या लढ्याचे सह लढ्यामध्ये सहभागी झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील, डावे पक्ष असतील, त्या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू. खरं तर जेव्हा आंदोलन होणार होतं तर त्या आंदोलनासाठी मनसेकडनं किंवा ठाकरेंकडनं काही नेत्यांना, सर्व पक्षीय नेत्यांना फोन गेलेले होते. आपण बघितलं की काँग्रेसच्या वडेट्टीवारांना फोन गेला किंवा इतर पक्षाच्याही महत्वाच्या नेत्यांना फोनाफोनी झाली होती आणि त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. काही कलाकारांशी पण संवाद साधण्यात आला होता. आता जेव्हा हा विजय मेळावा होतोय तेव्हा देखील अशा रीतीनं निमंत्रण दिलं जाणार का, ते कुणाकुणाला दिलं जाणार, कोण स्वतःहून या सगळ्या मेळाव्याला उपस्थिती लावतं हे बघणं तितकंच महत्वाचं असणार आहे. पुढे संजय राऊत असं म्हणतात की आम्हाला दिल्लीला हेच दाखवायचं आहे की जेव्हा जेव्हा दिल्लीनं अघोरी कायद्याच्या आधारे किंवा सत्याच्या आधारे आमच्यावर हल्ले केले, असत्याच्या आधारे आमच्यावर हल्ले केले, तेव्हा महाराष्ट्र अधिक ताकदीनं उसळून उभा राहिला. नरेंद्र मोदी, अमित शहा यांना दाखवायचं आहे आणि त्यांना मला जय महाराष्ट्र करायचं होतं असं संजय राऊत म्हणतात. खरं तर त्यांनी एक ट्विटही केलं होतं भल्या पहाटे सकाळी सकाळी, तर त्या ट्विटचा उल्लेख ते करतायत. पुढे ते असं म्हणतात, हा विषय आधीपासूनच चर्चेमध्ये आहे, हा मोर्चा असेल, विजयी मेळावा असेल, त्याला पक्षीय लेबल लावू नका. हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे, कारण हे जर निमंत्रण पत्र आपण बघितलं तर यामध्ये देखील दोन्ही पक्षाचा झेंडा नाहीये. यामध्ये लिहिलेलं आहे की आयोजक आम्ही आहोत, मात्र हा मोर्चा तुमचा आहे, हा विजयी मेळावा तुमचा आहे आणि त्यामुळे तुम्ही सहभागी व्हायचं. त्यामुळे पक्षीय लेबल कुठेही लावण्यात आलेलं नाहीये. दोघांचं फक्त नाव आहे, दोघांचं पदही लिहिलेलं नाही, म्हणजे दोघं पक्षप्रमुख किंवा या पक्षाचे हे सर्वे सर्व असं कुठलंही पद नाहीये, तर फक्त आणि फक्त Raj Thackeray, uddhav thackeray एवढाच उल्लेख आहे. म्हणजे पक्षीय लेबल लावण्यात आलेलं नाहीये, कुठलाही झेंडा नसणार आहे. हे राज ठाकरेंनी स्पष्ट केलंय, उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. वेळोवेळी दोघांकडून हेच सांगण्यात येत आहे की आपण कुठल्याही पक्षाच्या झेंड्याखाली हे आंदोलन करत नाही आहोत, आम्ही फक्त यामध्ये पुढाकार घेतोय किंवा आम्ही आयोजक आहोत, मात्र सर्व मराठी जनांनी, ज्यांना ज्यांना मराठी विषयी प्रेम आहे त्या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन वारंवार करण्यात येत आहे आणि ते आपल्याला या पत्रामध्ये दिसतंय. दोन्ही पक्षाच्या प्रमुखांचं हे पत्र आहे, मात्र त्यांच्या पदाचा उल्लेख नाहीये, त्यांचं केवळ नाव आहे, ना कुठल्या पक्षाचा झेंडा आहे, ना मनसेचा झेंडा आहे, ना शिवसेना ठाकरेंचा झेंडा आहे. हे या पत्रामध्ये अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे. आणि पुढे ते असं म्हणतायत की या संदर्भात चर्चा श्री Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्याशी होते, हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. आपण असे कितीही बोललो नाही केलं तरीही दोन पक्षाच्या माध्यमातून हे सगळं घडतंय. अर्थात आयोजक तेच आहेत हे वारंवार ते सांगतायत. आणखी तू एका गोष्टीचा उल्लेख केलास की कशा रीतीने राज ठाकरेंचं नाव आधी आहे आणि मग उद्धव ठाकरेंचं नाव आहे, तर अनेक गोष्टी यातून प्रतीत होतात. खरं तर जेव्हा हा निर्णय झाला तेव्हा दोन्ही पक्षांनी वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. उद्धव म्हणजे उद्धव ठाकरेंची प्रेस आधी झाली आणि दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंची प्रेस झाली, मग मात्र दोन्हीच्या म्हणजे त्याच दिवशी राज ठाकरेंचं पत्रही आलेलं होतं किंवा पोस्टही आलेली होती. तर त्या दोघांच्याही बोलण्यामध्ये असं होतं की आम्ही कसा हा मुद्दा लावून धरला आणि त्यामुळे सरकारला माघार घ्यावी लागली. उद्धव ठाकरेंची जेव्हा प्रेस झाली तेव्हा उद्धव ठाकरेंनी हाच मुद्दा अधोरेखित केला, कारण त्याच दिवशी त्यांनी एक आंदोलन केलं होतं, त्या जी आरची होळी केली होती, त्या गोष्टीचा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केला आणि कुठेतरी तो श्रेयवाद रंगलेला आपण बघितला. पण मात्र तो हेल्दी श्रेयवाद होता असं आपण म्हणू शकतो, कारण अर्थातच सगळ्यांनाच माहिती आहे की राज ठाकरेंनी या सगळ्या मुद्द्यावर पहिला आवाज उठवला होता, पहिली प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी सरकारच्या या निर्णयाला कडाडून विरोध केला होता आणि नंतर या वादामध्ये उद्धव ठाकरेंची एंट्री झाली आणि त्यामुळेच कदाचित या पत्रामध्ये देखील राज ठाकरेंना पहिलं स्थान आहे आणि मग उद्धव ठाकरेंच्या नावाचा उल्लेख आहे. आता पक्ष म्हणून खरं तर उद्धव ठाकरेंचा पक्ष मोठा आहे, बंधू म्हणून ते मोठे आहेत किंवा अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो की उद्धव ठाकरेंचं पद हे मोठे, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. मात्र असं असून देखील पत्रामध्ये राज ठाकरेंना पहिलं स्थान आहे आणि मग उद्धव ठाकरेंना स्थान आहे, ही एक महत्वाची गोष्ट आहेच. आणि अर्थात येत्या पाच तारखेला हा विजयी मेळावा होणार आहे, त्या दिवसाची तर अनेक जण वाट बघणार आहेत, कारण आता केवळ पत्रामध्ये हे दोघं एकत्र दिसतात, त्या दिवशी हे दोन बंधू शेजारी शेजारी उभे असलेले दिसतील आणि दोघंही या दिवशी बोलणार आहेत. Raj Thackeray वारंवार म्हणतायत की आता मी इतकंच बोलणार आहे, जेवढं बाकीचं काही बोलायचंय ते मी त्या दिवशी बोलेन, विजयी मेळाव्यामध्ये बोलेल. तर ते नेमकं काय बोलतात हे बघणे तितकंच महत्वाचं असणार आहे. Raj Thackeray उद्धव ठाकरे शेजारी उभं राहून काय बोलणार हे याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. आता एक कार्यक्रमही पार पडलेला आहे, आजच एका चित्रपटाच्या ट्रेलरच्या लॉन्चिंगला Raj Thackeray उपस्थित होते आणि त्यामध्येही राज ठाकरेंनी उल्लेख असा केलेला आहे की हा तर केवळ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. तर असं राज ठाकरेंचा उल्लेख म्हणजे राज ठाकरेंनी ते वाक्य म्हटलेलं होतं. आता तो पिक्चर कसा असणार आहे, काय म्हणणार आहेत Raj Thackeray त्या मेळाव्यामध्ये, डोम मधून उद्धव ठाकरे नेमके काय म्हणणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकमेकांविषयी हे दोन नेते काय बोलतात हे बघणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र आजचं पत्र हे तितकंच महत्वाचं आहे. हर्षदा,
तू जसं म्हटलीस त्याप्रमाणे, पण या म्हणजे एक एक गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. इतकं महत्त्व किंवा इतका मोठेपणा हा मराठी जनांना दिलेला आहे. या मेळाव्याला कशा पद्धतीनं लोक उपस्थित राहतात हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण काही लोकांशी मी बोलले होते, आसपास आपल्या लोक वावरत असतात त्यांच्याशी आपण जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला होता किंवा एकंदरीतच रोजच्या जगण्यामध्ये जेव्हा आपल्याला लक्षात येत होतं तेव्हा तेव्हा आपण लोकांशी बोलत होतो आणि लोक जेव्हा बोलत होते तेव्हा ऐकत होतो, तेव्हा ही गोष्ट स्पष्ट होती ते म्हणजे की पाच तारखेच्या या जो काही मोर्चा निघणार होता त्याला लोक जायला तयार होती, अगदी मुलांना आपल्यासोबत घेऊन जायला तयार होती. आणि त्यांचा मुद्दा हा होता तो म्हणजे की अशा पद्धतीनं भाषा लादता येणार नाही, म्हणजे लोकांचा खरोखरच संताप होता आणि त्यासाठी आंदोलनाला जायला लोक तयार होती. पण आता या मेळाव्याला खरोखर लोक येत आहेत का, म्हणजे हे हा प्रश्न का आहे हे सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. कारण Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांनीही आवाहन केलेलं आहे ते म्हणजे की फक्त जेव्हा अडचण येते तेव्हा एकी दाखवणं किंवा तेव्हा एकत्र येणं हे म्हणजे तितकं महत्त्वाचं नाहीये, तर ते कायमस्वरूपी आपण एकत्र राहिलं पाहिजे. म्हणजे तेव्हा अडचणीच्या वेळेस आपण एकत्र येतच राहतो, पण त्याच्यानंतरही आपण एकी टिकवली पाहिजे किंवा ही कायम राहिली पाहिजे. अगदी दोघांनीही वेगवेगळ्या शब्दांमध्ये हीच गोष्ट सांगितलेली आहे. आता ती एकी पाहायला मिळते का ते आपल्याला त्या एन एस सी आयच्या डोममध्ये म्हणजे लक्षात येईल, किंवा जसं इथं आवाहन केलेलं आहे त्याप्रमाणे सेलिब्रेशन करण्यासाठी लोक येत आहेत का, हा ते त्यांचा विजय मानतायत का आणि खरोखर लोकांना या विषयाशी खरोखर काही अटॅचमेंट आहे का, ही गोष्ट तिथं त्या कार्यक्रमामध्ये मेळाव्यामध्ये स्पष्ट होणार आहेत. कार्यकर्ते असणार आहेत आणि कुणी हा अर्थ काढता कामा नये की कार्यकर्त्यां ते कार्यकर्ते आहेत म्हणून ते गेले होते. कार्यकर्त्यांच्या सुद्धा भावना असतात आणि त्यांचे सुद्धा विचार असतात. न पटलेल्या गोष्टींवर कार्यकर्ते मागून किंवा म्हणजे नेहमीच कॅमेऱ्यासमोर यायला हवं असं नाही, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मग आपापसात बोलत असताना त्या गोष्टींबद्दलचे उल्लेख करत असतात. त्यामुळे कार्यकर्ते तिथं येणारच आहेत, पण त्याच्याबरोबर इतरही सर्वसामान्य जनता कशा पद्धतीनं सहभागी होते हे बघणं तिथं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
अर्थात आणि आपण ज्या मुद्द्यावर बोलत होतो की हा तर केवळ ट्रेलर आहे का, ज्याचा उल्लेख राज ठाकरेंनी केला, आता त्यांना कुठल्या अर्थाने म्हणायचंय, तर ही तात्पुरती एकी आहे, हा ट्रेलर आहे, मात्र तुम्हाला पुढे एक मोठा पिक्चर पाहायला मिळणार आहे, असं जे काही सुतोवाच करतात Raj Thackeray, या संदर्भात उद्धव ठाकरेंचे नेते भास्कर जाधव यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, कारण भास्कर जाधवांनी एक महत्त्वाचं वाक्य वापरलंय, ते असं म्हणतात की हुरळून जाऊ नका यातून. तर नेमकं काय सूचित करायचंय भास्कर जाधवांना, खूप महत्त्वाचे नेते ते उद्धव ठाकरेंचे, काय म्हणणं आहे, काय त्या पक्षाची भूमिका आहे, हे आपण जाणून घेऊयात. पाहूयात भास्कर जाधव यांच्याशी आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकरनं साधलेला हा संवाद.
अर्थात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि आमदार भास्कर जाधव आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूयात.
त्यांनी विचारलं ते सातबारला माझं नाव लागत नाही, त्याला काही असते.
दोन्ही भाऊ एकत्र येणार याबाबत सर्व सर्वांगाने सकारात्मक पावलं पडताना दिसत आहेत. आता तर संजय राऊतांनी एक पत्रच ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये आपले नम्र राज आणि uddhav thackeray असं म्हणत वाजत गाजत या जल्लोष साजरा करूया असं आवाहन करण्यात आलेलं आहे. काय एकंदरीत वातावरण?
कुणी आव्हान केलंय?
हे uddhav thackeray, Raj Thackeray यांच्या नावाने पत्र जे आहे हे संजय राऊतांनी ट्विट केलंय.
कोणाचं पत्र आहे?
संजय राऊतांनी मराठी जणांना ट्विट केलेलं पत्र आहे.
मला इथे काय संजय राऊत साहेबांचं कुठं नाव किंवा संजय राऊत साहेबांचा कुठं या ठिकाणी सही काय मला दिसत नाही. त्यामुळं संजय राव राऊतांनी काय ट्विट केलं याच्यावर काय मी फार भाष्य करणार नाही. परंतु संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे की दोन्ही बंधुराजांनी एकत्र येणं, पण या सगळ्या गोष्टी करता फार एक्साइट होण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. अतिशय सावधगिरीनं काही गोष्टींची चर्चा करून कुठल्याही एका गोष्टीकरता तात्पुरतं एकत्र येऊन पुन्हा एकमेकाकडं काहीतरी उणीवा राहिल्या म्हणून बोटं दाखवणं दाखवण्याच्या ऐवजी अतिशय सखोल अशा प्रकारची चर्चा होऊन हा निर्णय झाला तर माझ्या दृष्टीनं खूप चांगलं होईल, मला आनंद वाटेल. त्यामुळं या बाबतीत फार असं काही एक्साइट होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
परंतु हा संयम जो आहे हा कशा बाबतीत पाळायला हवा? कारण तुम्ही म्हणताय की फार एक्साइटेड होणं गरजेचं नाही, व्यवहार्यदृष्ट्या ही युती होऊ शकते की नाही याबाबत चाचपणी करणं महत्वाचं आहे. नेमकी काय पावलं उचलली पाहिजे?
असं आहे की तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न ऋत्विक विचारलात की व्यावहार्य दृष्टी ही युती होऊ शकते की नाही, हा अत्यंत योग्य प्रश्न आहे. ही होऊ शकते आणि म्हणून ती होण्याकरता म्हणून व्यवहार्य गोष्टी काहींची चर्चा होणं गरजेचं आहे ना. त्या जर चर्चा झाल्या असतील तर आनंद आहे, न पेक्षा अशा पद्धतीनं घाई गडबडीमध्ये एखादा निर्णय घेतला तर परस्पर एकमेकांनी वर्तवलेले अंदाज असतील त्याच्या आधारे हा निर्णय झाल्यासारखा होणं, कुठलाही निर्णय हा असं नाही तर ते योग्य नाही. त्या निर्णयासंदर्भामध्ये सखोल चर्चा झाली तर तो निर्णय टिकाऊ स्वरूपाचा होईल, बांधील स्वरूपाचा होईल आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या हिताचा होईल.
इतर राजकीय पक्ष महाराष्ट्रातले पाहता शिवसेना आणि मनसे हे दोन पक्ष हे अतिशय भावनिक कॅडरचे पक्ष आहेत. ही गोष्ट तर आपल्याला सुद्धा माहिती आहे, आपण स्वतः शिवसेनेत इतके वर्ष राहिलेला आहात आणि याच गोष्टीमुळे ह्या भावनांच्या लाटेवर स्वार होऊन कुठेतरी एक नवीन ऊर्जा मनसैनिकांमधून आणि शिवसैनिकांमधून निर्माण होईल आणि ती येणाऱ्या युतीसाठी कुठेतरी सकारात्मक ठरेल, त्यासाठी हे सगळं केलं जाते असं वाटतं.
मी सांगू का तुम्हाला, मी ना शिवसेनेबद्दल बोलत ना मनसैनिकांबद्दल बोलत, मी राजकारण म्हणून म्हणून सांगतो, भावना भावनेच्या ठिकाणी, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी. धन्यवाद.
ठीक आहे, तर आपण पाहतोय या ठिकाणी फार एक्साइटेड होऊ जाऊ नये किंवा हुरळून जाऊ नये अशा पद्धतीचे सावधगिरीचा इशारा जो आहे भार भास्कर जाधव जे आहेत हे आपल्याला देताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर व्यवहार्यदृष्ट्या ही युती कशी होईल या दृष्टीने पावलं टाकायला हवीत असंही ते सांगायला विसरले नाहीत. आणि कितीही भावनिकता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला पाहायला मिळत असली तरी या ठिकाणी राजकारण हे राजकारणासारखंच पाहिलं पाहिजे असंही भास्कर जाधव या ठिकाणी निक्षून सांगताना दिसत.
तर भास्कर जाधव म्हणतात भावना भावनेच्या ठिकाणी आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, त्यामुळे खूप एक्साइट होऊ नका, कारण हे तात्पुरतं असू शकतं. त्यामुळे कुठेतरी स्पष्ट सूतोवाच करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय की एका मोर्चानं तुम्ही अगदी निष्कर्ष काढू नका. अर्थात ठाकरेंचे एक नेते, उद्धव ठाकरेंचे एक नेते जर असं बोलत असतील तर नेमकं काय होऊ शकतं आपण अर्थातच त्याचा अंदाजच घेऊ शकतो. मात्र अनेक जणांच्या याच भावना आहेत. अर्थात हर्षदा, तू शिवाजी पार्कात जाऊनही अनेक सामान्य लोकांशी बोलली होतीस, प्रत्येकाची हीच भावना आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. काही कमेंट्सही प्रेक्षकांच्या त्या स्वरूपाच्या आहेत आणि अर्थात या सगळ्या म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येत असताना जे विरोधक आहेत म्हणजे सध्याचे सत्ताधारी जे आहेत त्यांच्याकडनं मात्र असेच प्रयत्न होत आहेत किंवा अशाच प्रतिक्रिया येत आहेत की हे तात्पुरतं आहे किंवा उद्धव ठाकरेंचा स्वार्थ यामध्ये आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय. Raj Thackeray च्या बाबतीमध्ये किंवा राज ठाकरेंवर टीका करणाऱ्या प्रतिक्रिया ह्या फार कमी आहेत, त्यामुळे अर्थात आता हे दोन ठाकरे बंधूंचा हा मेळावा, या मेळाव्याकडे जसं विरोधकांचं लक्ष असणार आहे तसं सत्ताधाऱ्यांचे तितकंच लक्ष असणार आहे, कारण यामधून काय सुतोवाच केले जातात महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधू नेमकं काय बोलतात हे बघणे तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे मुंबई तकवर या अनुषंगानं ज्या ज्या अपडेट्स येत आहेत त्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अनेक प्रतिक्रियाही येत आहेत, या सगळ्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनला नक्की भेट द्या. आणि अर्थातच जे अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये आजचा दिवस खूप वादळी ठरलेला आहे, कारण सत्ताधारी विरोधक आमने सामने आलेत, घमासान झालेले. नेमकं काय घडलंय अधिवेशनामध्ये हे देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मुंबई तकचे लाईव्ह आणि व्हिडिओ बघत राहा. आत्ता या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबतोय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.